महोदय, मुळातच
आता डेव्हलप झालंय, प्रश्न विचारा.
प्रशासनाने डोळेझाक करून केला का हा? प्रशासनाने जी जी समितीवरती बसली होती, नाही नाही बरोबर आहे ना. अहो मी राहते, माझ्या घरावरनं जर रस्ता टाकत असतील, त्या बोपखेलला राहणाऱ्या लोक आहेत, त्यांच्या घराच्या मधून रस्ता जातोय.
बरोबर आहे.
परवा आंदोलन झालं, 5,000 लोक रस्त्यावरती उतरली होती, त्यांच्या सोसायटीतनं रस्ता काढला जातोय. मग म्हणायचं काय की प्रशासनाने कोणत्या पद्धतीने गेलंय? अहो शाळेचं ग्राउंड आहे, ऑर्चिड शाळा आहे पिंपरी विधानसभेमध्ये, त्याच्या मागचं ग्राउंड आहे, सोसायटी आहेत, तिथे दफनभूमी टाकली. 30,000 ज्या वेळेला आले, आता शाळेच्या मुलांनी दफनभूमीच्या ग्राउंडवरती खेळायचं का? ह्या गोष्टीचा विचार का केला गेला नाही? सोसायटीच्या बाल्कनीमध्ये उभं राहायचं आणि समोर दफनभूमी, म्हणजे हे कोणाला कोणाला डोळ्यासमोर ठेवून केलेलं आहे? त्यामुळे ह्या गोष्टीचा विचार केला गेला पाहिजे. जेव्हा 30,000 ऑब्जेक्शन जेव्हा येतात, आमच्या मंत्री
आपण बसा जरा.
महोदयांनी दादा एक मिनिट,
त्यांना पिंपरी चिंचवडचा प्रश्न आहे, उमाताई बोलतायत, बोला आपण प्रश्न विचारा स्पेसिफिक.
मंत्री महोदयांनी आता सांगितलं की हा विषय सुरू आहे, थांबवता येत नाही, परंतु मी बंटी भाऊंचं पण अभिनंदन करीन, कारण त्यांचे कॉलेजेस आमच्याकडे आहेत, ते आमच्या पिंपरी चिंचवडचा विचार करतायत. त्यामुळे त्यांनी हाही विचार केला की खरंच शहराचा हा डीपी प्लान चांगला झाला पाहिजे.
त्याच्यामुळेच बोलले ते.
10,000 विद्यार्थी आहेत, त्याचा डीपी प्लान चांगला झाला पाहिजे. मी धन्यवाद मानते त्यांचे की आमच्या शहरासाठी बंटी भाऊंनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे. त्यांचे सजेशन अतिशय चांगले होते, परंतु ते सजेशन सगळे घेऊन हा डीपी प्लान रद्द करून नवी डीपी प्लान मध्ये आपल्या बंटी भाऊंचे सुद्धा सजेशन घ्यावे, अशी मी या सभागृहाला, या शासनाला विनंती करते. धन्यवाद.
सभापती महोदय, शासनाचा पूर्णपणे अधिकार आहे की तो DP plan मंजूर करायचा का नाही करायचा. मी आज या सभागृहामध्ये ग्वाही देते की कुठल्याही पद्धतीने कुणावरही अन्याय होऊन DP plan मंजूर होणार नाही सभापती महोदय. आणि जर तो गरज असेल तर शासन त्याचा निर्णय घेईल आणि मुख्यमंत्री साहेब तो कॅन्सल करतील.